नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय थंबनेल पाहिलंच असेल तर त्याचं कारण हे होतं, कारण भरपूर विषय आहेत, परंतु कारण हे होतं की असे खूप चांगले वेब सिरीज येऊन जात आहे, खूप चांगले चित्रपट येऊन जात आहे की त्याची मार्केटिंगच होत नाही. एक दोनच चित्रपट राहत असतात की त्याची मार्केटिंग होते. असे भरपूर वेब सिरीज आहेत की त्या खूप चांगल्या आहेत, थ्रिलर आहेत, कॉमेडी आहेत, भरपूर आहेत, परंतु त्यांची तेवढी मार्केटिंग झालेली नाही आणि तुम्हाला बघण्यास कसं मिळणार. म्हणून अतिशय चांगल्या टॉप पाच वेब सिरीज कधी आताच्या आलेल्या आहेत भरपूर आणि खूप जुन्या सुद्धा आहेत, तर त्यावर आपण चर्चा करणार आहोत. मी तुमच्यासमोर ते पाच किंवा सहा त्या टॉप वेब सिरीज मांडणार आहे, त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून ठेवा. चला सुरुवात करूया. तर वळूया आपल्या पहिल्या वेब सिरीजकडं. पहिल्या वेब सिरीजचं नाव आहे बी ई रोजगार. अतिशय कडक अशी ही वेब सिरीज आहे, पाहिली नसेल तर एकदा नक्कीच बघा. या वेब सिरीजमध्ये आपल्याला सई ताम्हणकर दिसणार आहे. आता तर भरपूर हवा करताना सई आपल्याला दिसतीये, मराठीमध्येच नाही हिंदीमध्ये सुद्धा अतिशय कडक ॲक्टिंग करते. त्यानंतर यामध्ये जर बघायचं झालं तर संभाजी ससाने आणि जगदीश कन्नम हा सुद्धा आहे. म्हणजे एक मुलगी राहते आणि दोन मुलं असे तीन मित्र राहत असतात. तिघांच्याही समजा आपण शिक्षण पूर्ण झालेलं राहते, जॉब सर्चिंग चालू राहत असतं, तर कधी जॉब मिळतो, काय गोष्टी घडतात, त्यानंतर बिझनेस सुरू करण्याचा प्रयत्न होतो, त्यामध्ये सुद्धा गणतं पहिल्या वेळेस, नंतर परत एकदा प्रयत्न सुरू होतो. एकच सीझन आलेला आहे, दुसरं सीझन कधी येतं याची अपेक्षा आहे. खरं पाहिलं तर अतिशय कडक अशी ही वेब सिरीज आहे. याचे जवळपास आपण बघितलं तर पाच सहाच एपिसोड असेल, जास्त नाही आहे, पाचच आहे मला वाटतं, पाच का सहा. अतिशय कडक अशी ही वेब सिरीज आहे, नक्की तुम्ही पाहिली नसेल तर एकदा बघा. दोन तीन तास खूप झाले, परंतु कडक वेब सिरीज ही. तर यामध्ये ते संपूर्ण त्यांचं स्ट्रगल दाखवण्यात आलेलं आहे. थोडीशी भाषा अत्यंत चांगली, आवडणारी भाषा आहे. नक्की तुम्ही ही वेब सिरीज बघू शकतात, नक्कीच टाइमपास होऊन जाईल तुमचा. आता पुढच्या वेब सिरीजकडे वळूया. पुढची वेब सिरीज जर सांगायचं झाली तर मनवत मर्डर. मनवत मर्डर ही एकदम म्हणजे थ्रिलर हॉरर टाईपची तुम्ही म्हणू शकता वेब सिरीज. सर्वात एकदम महत्त्वाचं म्हणजे ही रिअल स्टोरी आहे, ही रिअल स्टोरी आहे. याचे टोटल आठ एपिसोड आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला आधी मी कलाकार सांगत झालं तर सई ताम्हणकर आहे, त्यानंतर आशुतोष आहे आणि त्यानंतर मकरंद अनासपुरे आहेत आणि असे भरपूर मोत महत्त्वाचे कलाकार आहेत. आता याच्यामध्ये डार्क एकदम क्राईम दाखवण्यात आलेले आहे. तर ही रिअल स्टोरी असते आणि यामध्ये जर बघायचं झालं तर एकाच म्हणजे एक ते दीड वर्षातच याच्यात सात ते आठ मर्डर झालेले आहेत. तर ही मनवत गावाची स्टोरी आहे. यामध्ये मग डी एस पी जे आशुतोष आहेत ते येतात, ते संपूर्ण गोष्टी बघतात, ते संपूर्ण सर्च करतात की कोण आहे गुन्हेगार. परंतु जे दाखवण्यात आलेलं आहे, जे ॲक्टिंग आहे मकरंद सरांची म्हणा किंवा सईची म्हणा, भरपूर आशुतोष सरांची म्हणा, भरपूर कडक आहे, अत्यंत चांगला. म्हणजे तुम्ही जर हॉरर पाहू शकता, तुम्ही जर थ्रिलर पाहू शकता, तर ही डार्क क्राईम हे नक्की तुम्ही पाहू शकता, सजेशन आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर वळूया आपल्या पुढच्या वेबसिरीजकडे. या वेबसिरीजचं नाव आहे समांतर. अतिशय आवडणारी, मला तरी खूप आवडली होती ही वेबसिरीज. खूप थोडीशी जुनी आहे परंतु अत्यंत कडक आहे. याचे दोन सीझन आलेले आहे. आता सर्वप्रथम कलाकार सांगतो, अतिशय कडक अभिनय झालेला आहे. अ, स्वप्नील जोशी आहे, त्यानंतर तेजस्विनी प्रधान आहे, त्यानंतर जर सांगायचं झालं तर, अ, सई ताम्हणकर आपल्याला पुढच्या सीझनमध्ये नक्कीच दिसते. भविष्यावर आधारित थोडीशी थ्रिलर, थोडीशी सस्पेन्स टाईप जे म्हणतो आपण, तशी ही वेब सिरीज आहे. खरंच तुम्ही पाहू शकता समांतर ही वेब सिरीज. खरं पाहिलं तर मराठीतच बघा, तसं हिंदीमध्ये आहे अवेलेबल, परंतु जे आपलं मराठीत बघण्याची हवा आहे, मजा आहे, ती मराठीमध्येच आहे, त्यामुळे मराठीत बघा. सुदर्शन चक्रपाणी यांचा रोल प्रकारे जे दाखवण्यात आलेलं आहे, संपूर्ण गोष्टी भविष्यात काय घडतंय, स्वप्नीलला बघायचं असतं स्वतःचं जीवन, तर त्यावर आधारित आहे. जास्त मी सस्पेन्स फोडणार नाही याचा. तर ही अत्यंत कडक वेब सिरीज आहे, तुमचा टाइमपास शंभर टक्के होणार. दोन सीझन आलेले आहे याचे. अं, याच्यात जर सांगायचं झालं तर एक सात आठ, अं, एपिसोडचा एक सीझन आहे नक्कीच, परंतु कडक वेब सिरीज आहे. मला सर्वात जास्त आवडणारी समांतर ही वेब सिरीज आहे, नक्कीच तुम्ही एकदा बघा, दोन्ही सीझन बघा. तर पुढची वेब सिरीज आहे अथांग. अथांग ही हॉरर आहे, अत्यंत हॉरर अशी ही वेब सिरीज आहे. आत्ताच आलेली, आत्ताच काही महिन्यापूर्वीच ही वेब सिरीज आलेली आहे. अं, वाड्यावर आधारित, वाडा हा शापित असतो, त्याच्यामध्ये हे जातात, मग तिथं काय घडतं, हे का जातात, पहिली गोष्ट तर हे का जातात. कलाकार सांगूया, सर्वात प्रथम तर कलाकार सांगूया. तर, अ, निवेदिता सराफ आहे, अत्यंत उत्तम कलाकार. संदीप खरे, भाग्यश्री, अ, मिलिंद, केतकी नारायण असे महत्त्वाचे मोठमोठे कलाकार आहेत आणि अत्यंत कडक त्यांनी हा रोल निभावलेला आहे असं आपण शंभर टक्के म्हणू शकतो. कडक अशी त्यांनी ॲक्टिंग केलेली आहे. वाडा राहत असतो, वाड्यावर का जातात, तिथं काय घडतं, याच्यात कोणी राहतं का, ही संपूर्ण गोष्टी त्या थ्रिलर वेबसिरीजमध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. अ, भरपूर गोष्टी तिथे घडतात आणि ज्या प्रकारे दाखवण्यात आलेलं आहे, खरंच वेब सिरीज म्हणजे कडक वेब सिरीज आहे ही. तर अथांग ही वेब सिरीज तुम्ही नक्की पाहू शकता. चार तर मी सांगितले आहे, जसं की पहिली गोष्ट आहे बी बेरोजगार, अत्यंत कडक. त्यानंतर मनवत मर्डर ही रिअल स्टोरी आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर समांतर, भविष्यावर आधारित, एकदम चांगली आणि थ्रिलर टाईपची, नक्कीच पाहू शकता. त्यानंतर जर सांगायचं झालं तर अथांग ही वेब सिरीज. आता वळूया पुढच्या. पुढची सुद्धा अत्यंत थ्रिलर आहे, डार्क जे आपण म्हणतो हॉरर, ते जर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर आवडत असेल असं डा-, डार्क बघायला तर तुम्ही नक्की जारण ही वेब सिरीज बघा. जारण ही वेब सिरीज अतिशय चालली, हिट झाली, खरं पाहिलं तर हिट वेब सिरीज झाली ही. आणि याच्यात ॲक्टिंगसुद्धा कडक आहे, वाड्यावरच आधारित आहे. वाड्या कलाकार अमृता यांनी, अमृता सुभाष यांनी कडक ॲक्टिंग केलेली, कडक त्यांच्यावरच म्हणजे जो रोल फिरतो कडक आहे. ते वाड्यावर जातात, त्यांना तिथं काय गोष्टी घडतात, त्यांच्यावर जारण झालेलं राहतं, जारणचा मिनिंग काय, काय गोष्टी घडतात, बावलं भूतं सगळं व्यवस्थितपणे दाखवण्यात आलेलं आहे. अ, अनिता केलकर, किशोरी क-, किशोर कदम, ज्योती मालशे अत्यंत मोठमोठे कलाकार, कडक कलाकार या जारण वेब सिरीजमध्ये आहे, तुम्ही नक्कीच पाहू शकता. म्हणजे हॉरर एकदम दोन ते तीन ज्या सांगितल्या कडक आहेत त्या.
हे तर होते पाच वेब सिरीज. एक थोडीशी सांगायची झाली सहावी तर दहावी अ सध्या म्हणजे आता नॉर्मल जर सांगायचे झाले थोडीफार शाळेची आहे, शाळेवर आधारित आहे, लहान लहान मुलांवर, काही मोठे पण कलाकार आहेत नक्कीच, परंतु चांगली वेब सिरीज आहे दहावी अ. सध्या भरपूर गाजती आहे, थोडंसं लव्ह ट्रायंगल वगैरे गोष्टी दाखवण्यात येतात, परंतु तुम्ही पाहू शकता जशी की ती जुनी शाळा होती ती वेबसिरीजने आम्हाला नंतर कळालं की तो चित्रपट आहे ॲक्च्युली खरं पाहायचं झालं तर केतकी माटेगावकरचा हिचा जो होता तो, तर नक्कीच ती शाळा एक जशी होती तसंच त्या टाईपचा दहावी अ आहे, नक्कीच तुम्ही पाहू शकता. तर हे अत्यंत चांगले marathi web series आहेत, नक्कीच तुम्ही पाहिल्या नसेल यापैकी तर नक्की शंभर टक्के बघा, टाइमपास तुमचा शंभर टक्के होणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगली वाटली का माहिती, नक्कीच लाईक करा, शेअर करा, नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.